बनवतो आपण ढोकळा. तो आता कसं बनवतात बघूया. त्यासाठी आपण इथे घेतले 2 वाटी बेसन, त्यात आपण थोडीशी हळद टाकून घेऊया, त्यात थोडंसं हिंग टाकूया, त्यात आपण 4 चमचे साखर टाकणार आहोत. आता इथे आता 4 चमचे आपली साखर गेलेली आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे थोडंसं. आणि आपण इथे दह्याच्या ऐवजी आपण लिंबू सत्व वापरतोय, आपण ते थोडंसं टाकून घेऊया त्यात. इथे लिंबू सत्व आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण आधी हे एकत्र करून घेऊया. आधी आता आपण इथे एकत्र करून घेऊया हे. आता आपण त्यात थोडं थोडं पाणी घेऊन ते फेटून घेऊया. ह्यात आपण टाकतोय 2 चमचे तेल आणि पुन्हा एकदा आपण फेटून घेऊया. इथे आता आपण फेटून घेतलेलं आहे. ह्याला एक 10 मिनिटं आपण साईडला ठेवून देऊया झाकून आणि पुढची प्रोसेस करून घेऊया. इथे आता आपण तेल लावून घेऊया भांड्याला, ज्या भांड्यात आपण ढोकळा करणार त्या भांड्याला. आता इथे आपले 10 मिनिटं झालेली आहेत. आता इथे 10 मिनिटं झालेली आहेत आपल्याला. आता आपण त्यात टाकतो 2 चमचे बेकिंग पावडर आणि 1 चमचा बेकिंग सोडा.
आता यावर थोडंसं आपण पाणी घेणार आहोत आणि ते आपण पुन्हा एकदा घोटून घेऊया. इथे आता आपण घोटून घेतलेलं आहे. आता त्या भांड्यात आपण ट्रान्सफर करून घेऊया, ज्या भांड्यात आपण ढोकळा करणार आहोत. आता आपण इथे सेट करून घेऊया त्याला एकदा. आता आपण त्याला शिजायला लावूया. इथे कढई तापत ठेवले, त्यात पाणी ठेवलेलं आपण. आता आपण हा एक 10 ते 15 मिनिटं ह्याला शिजवून घेऊया.
हे बघ.
इथे आता आपला ढोकळा रेडी झालेला आहे.
झालं हे बघ.
आता आपण ह्याच्या फोडणीची तयारी करून घेऊया.
थंड झाल्यावर काढायचं ते.
इथे आता आपण ढोकळा काढून घेतोय.
गरम आहे ग खूप, हात भाजतोय.
हा बघा, आता आपण ह्याला कट करून घेऊया. हा बघा, इथे आता आपण कट करून घेतलेला आहे ढोकळा. मस्तपैकी असा फुललेला आहे तो.
हे करून घे.
आता आपण त्यावरची फोडणी तयार करून घेऊया.
तेल तापत ठेवलं.
एक साईडला आपण तेल तापत ठेवलं आहे. हा बघा, इथे आता आपण तेल तापत ठेवलं आहे. त्यात आपण टाकणार आहोत आता थोडीशी राई.
थोडंसं जिरं.
थंड पडून देऊ जरा.
आता आपण टाकलं आहे जिरं. आता मग आपण त्यात टाकूया हिरवी मिरची, जी आपण कापून घेतली, चिरून घेतलेली आहे. मग त्यावर आपण टाकणार कढीपत्ता, कट करून घेतलेला आहे. आणि त्यावर आता आपण टाकूया सफेद तीळ थोडेसे. आणि आता आपण त्यात टाकणार थोडंसं पाणी. आणि त्यात आपण टाकणार आहोत आता साखर 1 चमचा. आता हे आपण ढोकळ्यावर टाकून घेऊया. बघा, इथे आता आपला ढोकळा रेडी झालेला आहे. ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. Thank you.
एकदम पंची जरा.